सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. पुस्तकार्थाचं आपलं आजचं पुस्तक सत्वशील. सत्वशील. वैद्यकशास्त्र सुद्धा मानतं की प्रत्येक माणसाला मन असतं, तो अवयव म्हणून प्रत्यक्षात दाखवता आला नाही तरी. संस्कृती असं मानते की प्रत्येकाला सत्सद विवेक बुद्धी असतेच असते, त्यांना उपयोगात आणली नाही तरी. आणि आत्ता हे दोन्ही आठवायचं कारण म्हणजे आत्ताच्या आत्ता अगदी अलीकडच्या काळात महाभारतातल्या महामंत्री विदुर या व्यक्तिमत्वाविषयी मी दोन पुस्तकं लागोपाठ वाचली. त्यातलं पहिलं म्हणजे महाकवी सुधाकर शुक्ल यांचं महामंत्री विदुर आणि यातलं दुसरं पुस्तक म्हणजे मृणालिनी शिवाजी सावंत यांचं सत्वशील. आणि त्यावेळी असं मनात आलं की महामंत्री विदुर हे महाभारताचं मन आहे आणि विदुर ही महाभारताची सत्सद्विवेक बुद्धी आहे. या दोन्ही पुस्तकांचं वाचन सुरू असताना सारख्या काही गोष्टी मनात येत होत्या. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे महाभारतातली महामंत्री विदुर आणि पेशवाईतले नाना फडणवीस या दोन व्यक्तिमत्वांमध्ये काळ, व्यक्तिमत्व, कौटुंबिक पार्श्वभूमी याबाबत काही साहजिकच असे फरक आहेत, पण काही बाबतीत मात्र साम्य आहे. महामंत्री विदुर आणि नाना फडणीस या दोघांनीही रणांगणात प्रत्यक्ष उतरून लढाया जिंकल्या नाहीत, पण या दोघांची व्यवस्थापन आणि मुत्सद्देगिरी यावर घट्ट पकड होती. दुसरी गोष्ट म्हणजे महामंत्री विदुर आणि नाना फडणवीस म्हणजे तत्कालीन राज्यकर्त्या मंडळींनी त्यांनी दिलेला सल्ला ऐकला असेल किंवा नसेल, पण या दोघांनीही राज्याला हितकारक असा सल्ला देण्यात कधीही कुचराई केलेली नाही. तिसरी गोष्ट म्हणजे महामंत्री विदुर आणि नाना फडणवीस या दोघांचंही वर्णन त्यांच्या त्यांच्या काळाची सत्सद विवेक बुद्धी असं सहज करता येईल. चौथी गोष्ट म्हणजे महाभारतात विदुर आणि पेशवाईत नाना फडणवीस यांचे एकतर फारसे उल्लेख येत नाहीत आणि आले तरी त्यांचे एकट्याचे असे फारसे उल्लेख येत नाहीत. नाना फडणवीस यांचे उल्लेख नेहमीच इतर कोणत्या ना कोणत्या तरी सरदार, दरकदार, मनसबदार मंडळी यांच्याबरोबर येतात आणि महामंत्री विदुर यांचे उल्लेख अनेकदा पितामह भीष्म, कृपाचार्य, द्रोणाचार्य यांच्याबरोबर येतात. महामंत्री विदुर हे केवळ महाभारतात अनुल्लेखाचे अधिकारी आहेत असं नाही, तर मराठी साहित्यात सुद्धा महामंत्री विदुर यांना केंद्रीभूत धरून फारसं ललित लेखन झालेलं नाही. महामंत्री विदुर या व्यक्तिमत्वावर मराठीपेक्षा हिंदीत जास्त पुस्तकं आहेत. काय गंमत आहे पहा, असाच प्रकार भगवान परशुराम यांच्याबाबतच्याही पुस्तकांबाबत आहे. भगवान परशुराम आणि महामंत्री विदुर या दोघांवरतीही हिंदीत जास्त पुस्तकं आहेत आणि मराठीत पुस्तकं कमी आहेत. आणि दुसरं म्हणजे मराठीत जी काही मोजकी पुस्तकं महामंत्री विदुर यांना केंद्रीभूत धरून लिहून गेले लिहिली गेली आहेत ती पुस्तकं सहजासहजी वाचकांना खरेदीसाठी मिळत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे.
त्यातल्या त्यात सहजासहजी मिळणारं महामंत्री विदुर हे नायक म्हणून लिहिलेलं मराठी पुस्तक म्हणजे मृणालिनी शिवाजी सावंत मृणालिनी शिवाजी सावंत यांनी लिहिलेलं, हेडविग मीडिया हाऊसनं प्रकाशित केलेलं, पंचवीस जून दोन हजार तेवीस रोजी पहिली मराठी आवृत्ती प्रसिद्ध झालेलं तीनशे अठरा पानांचं आणि तीनशे नव्याण्णव रुपये किंमत असलेलं पुस्तक सत्वशील आपल्या आजच्या पुस्तकार्थासाठी निवडलेलं पुस्तक. पहिली मराठी आवृत्ती म्हणायचं कारण म्हणजे सत्वशील या पुस्तकाच्या लेखिका मृणालिनी शिवाजी सावंत या मराठीमध्ये जसं लेखन करतात तसं हिंदीमध्येही करतात. अलीकडे छावा सिनेमामुळे पुन्हा एकदा नव्यानं प्रकाश झोतात आलेले पण जुने जाणते सुप्रसिद्ध मराठी लेखक शिवाजी सावंत म्हणजे मृत्युंजयचे लेखक, या शिवाजी सावंतांच्या पत्नी म्हणजे मृणालिनी शिवाजी सावंत आणि या मृणालिनी शिवाजी सावंतांनी महामंत्री विदुरावर लिहिलेलं मराठी पुस्तक म्हणजे सत्वशील. महामंत्री विदुर यांच्या बाबतीत अजून एक योगायोग आहे. त्यांच्यावर मराठीत त्यातल्या त्यात उपलब्ध असणारी दोन पुस्तकं म्हणजे मृणालिनी शिवाजी सावंत यांचं सत्यशील सत्वशील आणि सुधाकर शुक्ल यांचं महामंत्री विदुर, आत्ताच त्याचा मी उल्लेख केला. हे दोन्ही लेखक म्हणजे एक महाकवी सुधाकर शुक्ल आणि मृणालिनी शिवाजी सावंत हे असे आहेत की ते मराठीपेक्षा हिंदीत लेखन जास्त करतात आणि ते मराठीपेक्षा हिंदी लेखक म्हणूनच जास्त प्रसिद्ध आहेत. असो, सत्वशील व्यक्तिमत्वाचं नाव सार्थ करणारं चपखल विशेषण म्हणजे सत्वशील आणि विदुरावरच्या या पुस्तकाचं तेच शीर्षक आहे, मृणालिनी शिवाजी सावंत लिखित हेडविग मीडिया हाऊस प्रकाशित सत्वशील. पुस्तकाच्या पिवळ्या मुखपृष्ठावर हस्तिनापूरच्या कल्पनाचित्राच्या पार्श्वभूमीवर खूप उंच आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे ताठ उभा असणारं विदुर असं एकदम योग्य चित्रण हे या पुस्तकाचं मुखपृष्ठ. पण त्याच वेळेला ते चित्र थोडं खटकलं, कारण विदुराची मूर्ती या मुखपृष्ठावर काळ्या रंगात चितारली आहे. हे खटकतं, अगदी निश्चित खटकतं, कारण एरवीही महाभारतात अगदी या पुस्तकातही भेटणारं विदुराचं व्यक्तिमत्व हे काळं नसून हस्तिनापुरावर पडलेल्या काळ्या सावलीतून सत्व, स्वत्व आणि सत्य, पुन्हा म्हणतो सत्व, स्वत्व आणि सत्य यांचं प्रकाश चित्र दाखवत राहणारं महाभारतातलं उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणजे महामंत्री विदुर. आणि त्यामुळे या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर हे विदुर काळे का हा प्रश्न वाचल्या वाचून राहत नाही. त्यातही होतं काय की बी आर चोप्रांची दूरदर्शनवर गाजलेल्या महाभारत मालिकेमुळे शकुनी जे काम गुंफी पटेल करायचे ते ते काळ्या वेशभूषेत पाहायची सवय झाल्या नाही असं वाटलं असेल कदाचित, पण या पुस्तकाच्या मुखपृष्ठामध्ये विदुरांचं काळं व्यक्तिचित्रण हे काही तितकंसं पटलं नाही. असो, या पुस्तकाचा सगळ्यात जास्त विलोभनीय भाग म्हणजे या संपूर्ण पुस्तकात महामंत्री विदुर आणि युधिष्ठिर यांचं उमगत आणि उमलत जाणारे बौद्धिक भावबंध.
घरातल्या कर्त्या पुरुषानं आपला वैचारिक आणि व्यावहारिक वारसदार आयुष्यभर निर्माण करत राहावं असं हे चित्रण आहे. या पुस्तकाच्या शेवटी येणारा युधिष्ठिर आणि विदुर यांच्यात घडणारा प्रसंग हा तर अत्युत्तम सर्वोच्च बिंदू, क्लायमॅक्स असा आहे. अगदी त्यात काही प्रमाणात साहित्यिक स्वातंत्र्य घेतलं गेलं आहे किंवा घेतलं गेलं असेल असं असलं किंवा हे मान्य केलं तरी हा प्रसंग मोठा विलोभनीय आहे. या पुस्तकातले युधिष्ठिर आणि महामंत्री विदुर यांच्यातले सारे प्रसंग वाचत असताना वाटत राहतं की सत्सद विवेक बुद्धी सुद्धा स्वखलनशील आहे. याचं उदाहरण म्हणजे युधिष्ठिर. आणि अशी सत्सद विवेक बुद्धी सक्रियही असते आणि तरीही स्वखलनशील नसते, याचं उत्तम उदाहरण म्हणजे महामंत्री विदुर. या पुस्तकाचा असाच एक अत्यंत वाचनीय भाग म्हणजे द्रोणाचार्यांनी एकलव्याचा अंगठा मागितल्यानंतर द्रोणाचार्य आणि विदुर यांच्यात घडणारा घडतोय असं कल अशी कल्पना करून किंवा असं कल्पून या पुस्तकात लिहिला गेलेला संवाद. या पुस्तकाचं वर्णन करणारे संवाद या पुस्तकात तीन छापील पानं आहेत. ते तीन छापील पानं पसरली आहेत असं म्हणू नये किंवा म्हणून म्हणता येणार नाही असे ते अस्खलित आणि अस्सल संवाद आहेत. राज्य शासन नियुक्त गुरु आणि त्या राज्याचे महामंत्री यांच्यात घडणारा तो संवाद आहे. त्याच्याच वेळी त्याच्या पलीकडे जात शिक्षण देणारा आणि अशा शिक्षणाविषयी ध्यास आणि उत्सुकता सजग ठेवणारा राज्यकर्ता यांच्यातला तो संवाद आहे. आजच्या नॉलेज बेस्ड इकॉनॉमीमध्ये नवीन शैक्षणिक धोरण राबवताना प्रत्येकानं लक्षात ठेवावा आणि तो अंमलात आणण्याचा कसोशीनं प्रयत्न करावा असा हा संवाद आहे. मगाशी म्हटलं तो महामंत्री विदुर आणि युधिष्ठिरांना पुस्तकाच्या शेवटी पुस्तकाच्या शेवटी येणारा संवाद असू दे किंवा हा द्रोणाचार्य आणि विदुर यांच्यामध्ये असणारा संवाद असू दे, अक्षरशः मुळात पुस्तक जाऊन वाचावं आणि हा संवाद एकापेक्षा जास्त वेळा वाचावेत असा आहे. पुस्तकाच्या एका भागामध्ये मी जसं म्हणलं तर की चाणक्य आणि राक्षस यांच्यामधला संवाद वाचावा अशा आशयाचे, अशा तोडीचे आणि अशा प्रभावाचे हे संवाद आहे. या पुस्तकाचा असाच एक उत्तम भाग म्हणजे आपण दासीपुत्र म्हणून वागवलं जातो याची मनोमन प्रचंड खंत असली तरी त्याचं नेमकं भान आयुष्यभर बाळगणारं असं विदुराचं व्यक्तिमत्व आहे. खरं म्हणजे विदुर हे व्यासपुत्र, त्या अर्थाने ते धृतराष्ट्र आणि पांडू यांचे भाऊ, पण तो मान विदुरांना कधीच मिळाला नाही. तरीही पांडव वनवासात गेल्यावर कुंतीचा सांभाळ करण्याची जबाबदारी विदुर टाळत नाहीत, हे फार सांकेतिक आहे. आपल्या सगळ्यांच्या वैयक्तिक आयुष्यात कष्ट, लायकी, संधी असूनही आपलं भागध्येय आपल्याला अनेकदा मिळत नाही, वेळच्या वेळी तर कधीच मिळत नाही.
अशा वेळी आपला विदूर झालाय असं आपल्याला वाटतं ना. तसंच तुमचं श्रेय तुम्हाला मिळो अथवा न मिळो, तुमची जबाबदारी, तुमची कर्तव्य ही टाळता येत नाहीत. त्याशिवाय जो जबाबदारी घेतो त्याच्यावरच जबाबदारी पडते आणि जबाबदारी टाळणारे स्वतः मजा मारत फुकाचे सल्ले मात्र तुम्हाला देतात आणि तुमच्याकडनं जबाबदारी निभावण्याची अपेक्षाही ठेवतात, असा अनुभव आपण सदैव घेत असतो. या परिस्थितीचा आद्य पुरुष म्हणजे विदूर असं वाटावं असं या पुस्तकातला विदूर आहे. विदूर, महामंत्री विदूर, सत्वशील विदूर, धृतराष्ट्राच्या आंधळ्या पुत्रप्रेमावर सदैव स्पष्ट आणि सबुरीचा सल्ला देणारा सल्लागार म्हणजे विदूर. अलिप्तता, निर्भयता आणि निस्पृहता याचा आयुष्यभर पालन म्हणजे विदूर. पुन्हा म्हणतो, अलिप्तता, निर्भयता आणि निस्पृहता याचा आयुष्यभर पालन म्हणजे विदूर. प्रत्यक्ष युद्धभूमीवर उतरला नसला तरी युद्धभूमीवर पराक्रम गाजवणाऱ्या व्यक्तींनी साहस, धैर्य आणि नैतिक पराक्रम याच्यात किंचितही कमी नसणारी महाभारतातली व्यक्ती म्हणजे विदूर. धृतराष्ट्राचा चंचल आणि अस्थिर स्वभाव आणि दुर्या दुर्योधनाचा पराकोटीचा पांडवद्वेष याचा पुरापूर कल्पना असणारी कदाचित महाभारतातली एकमेव व्यक्ती म्हणजे महामंत्री विदूर. वेदविद्या, धर्मशास्त्र, शस्त्रविद्या, युद्धविद्या, राजनीती यांचा व्यावहारिक कोश म्हणजे महामंत्री विदूर. दुर्योधन राज्य विनाशक होईल असं त्याचं भविष्य जन्मतःच वर्तवलं गेल्यावर राजशासनासाठी आणि राजसत्तेसाठी या बालकाचा त्याग करावा असा सल्ला विदुरांनी धृतराष्ट्राला त्याचवेळी दिला होता. आणि त्याचा राग दुर्योधनाने आयुष्यभर ज्यांच्यावर काढला अशी व्यक्ती म्हणजे महामंत्री विदूर. स्वतःचं कौशल्य, सामर्थ्य वाढवत नेत असण्याबरोबरच विरोधकांच्या डावपेचांचा विचार करत राहणं अत्यावश्यक असतं अशी नीती महत्वाचं सूत्र म्हणून सांगणारा महामंत्री विदूर. संभाव्य शत्रूंची सुद्धा उपेक्षा करणं उचित नाही. राजानं स्वतःच्या आणि शत्रुपक्षाच्याही हालचालींची सविस्तर माहिती गुप्तचारांकडनं जाणून घेणं आवश्यक असतं हे प्रतिपादन करणारा महामंत्री विदूर. राजनीतीमध्ये स्वतःचे बल आणि स्वतःचे दोष तसंच शत्रूचं सामर्थ्य आणि वैगुण्य जाणून घेऊन त्यानुसार शत्रूशी व्यवहार करणं उचित असतं हे परोपरीनं पटवणारा महामंत्री विदूर. केवळ चिंता केल्यानं, भयभीत झाल्यानं संकटाचं निवारण होत नाही. प्रथमतः संकट येणारच नाही असा उपाय केला पाहिजे आणि ते शक्यच झालंच नाही तर आलेल्या संकटाचा दृढतेनं प्रतिकार करणं हाच क्षत्रिय धर्म आणि राजधर्म आहे. आणि त्यासाठी सदैव पर्यायी योजना, ज्याला आपण अलीकडच्या भाषेत प्लॅन बी असं म्हणतो, असं तयार ठेवणं असं सांगणारा विदूर.
भावनांचा उद्रेक संकटाला कारण ठरू शकतो हे विदित करणारा विदुर. स्वसामर्थ्याच्या अहंकारानं उन्मत्त झालेले अंती नष्टच होतात हे एकाहून जास्त वेळा महाभारतात स्पष्टपणानं सांगणारा मंत्री म्हणजे महामंत्री विदुर. अशा विविध रूपाने या पुस्तकात भेटतो, दिसतो आणि जाणवतो तो सत्वशील विदुर. हे पुस्तक चांगलंच आहे, पण तरीही हे पुस्तक वाचून खाली ठेवत असताना मनात कुठेतरी असं येत राहतं की या पुस्तकाच्या नायकाला न्याय देण्यात हे पुस्तक कमी पडलंय, फार फार कमी पडलंय. या नायकाचा म्हणजे महामंत्री विदुरांचा काळ, त्यावेळची सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती, भावनिक आंदोलन हे पुस्तक खूप प्रभावीपणाने उभं करतं. पण ही पार्श्वभूमी जितक्या प्रभावीपणाने हे पुस्तक उभं करतं तितक्या ठळकपणाने या पुस्तकाचा नायक असूनही महामंत्री विदुर या पुस्तकात समोर येत नाहीत. त्यामुळे या पुस्तकातनं विदुर हे व्यक्तिमत्व वाचकाच्या मनात ठसत नाही. मराठीत एक काळ ज्या शब्दाची दहशत होती, मजकुराला टोक आला नाही, त्याचं प्रत्यंतर देणारं असं मृणालिनी शिवाजी सावंत यांचं निदान एकदा तरी वाचायला जरा सुद्धा हरकत नाही असं पुस्तक हेडविग मीडिया हाऊसनं प्रकाशित केलेलं, मृणालिनी शिवाजी सावंत लिखित महामंत्री विदुरांच्या जीवनावरचं मराठीतल्या मोजक्या पुस्तकांपैकी एक सत्वशील पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.